माजलगाव तालुक्यातील खरात आडगाव येथे शेतकऱ्यांच्या शेतीचे अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झाले आहे. त्यामुळे नुकसानीची एकरी लाख रुपये नुकसान भरपाई द्या, सरसकट शंभर टक्के पीक विमा द्या, संपूर्ण कर्जमाफी करा यासह विविध मागण्यांसाठी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने भाई ॲडव्होकेट नारायण गोले यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या बांधावर शेकडो शेतकऱ्यांनी ठिय्या मांडून सरकारचा निषेध करत घोषणाबाजी केली आहे.
तालुक्यातील शेतकऱ्याचं संपूर्ण पीक नेस्तनाबूत झालेलं आहे आणि शेतकऱ्यानं आपल्या बायकोचं, आपल्या आईचं सोनं नाणं विकून, शेतकऱ्यानं खाजगी सावकाराकडून कर्ज काढून, बँकेकडून कर्ज घेऊन ही सगळ्या शेतीची त्या ठिकाणी मशागत केलेली, लाखो रुपये या शेतीमध्ये घातलेले आहेत आणि हे पीक उभं केलेलं आहे. परंतु या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं संपूर्ण पीक त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेलं आहे आणि त्या ठिकाणी राज्यकर्ते केवळ नाटकं करू लागलेले आहेत. म्हणून आमच्या या राज्यकर्त्याला आव्हान आहे की एकरी एक लाख रुपये नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्या. त्याचबरोबर सरसकट शंभर टक्के पीक विमा लागू करा, शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ करा. या मागण्या घेऊन आम्ही आज या शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ज्यांचं संपूर्ण पीक उद्ध्वस्त झालंय त्या ठिकाणी ठिय्या मांडलेला आहे आणि जर शासनानं आमच्या मागण्याची दखल घेतली नाही तर आम्ही या ठिकाणी कायमस्वरूपी ठिय्या मांडणार आहे.